हे बघा, हे बघा, असा भारा बांधतात. हे बघा जमा करून ठेवले हे. आता एकत्र करून तो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजिंक्य जाधव. तर पुन्हा एकदा आपल्या कोकणी अजिंक्य जाधव या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज या गावाला सध्या गावाकडं ला कापणी चालू आहे आणि झोडणी चालू आहे, पण पाऊस पण पडला आहे. आणि सध्या शेतीच्या आता काय केलं बघा, आईने घरी तिथे शेत हे आणलं, भात आणला आहे. हे बघा, डुकरांनी पूर्ण तो खाली लोळून पाडून त्याला चिखलात बघा झालं, दाखवतो मग चिखलात बघा पूर्ण मारलाय भात. ही बघा भाताची कंडिशन काय केली, पूर्ण डुकरांनी वाट लावणार भाताची.
आम्ही तो हावतो खास येऊ डुकरा ना तुझ्या पोकऱ्या पर खातील बघ बा खालच्या.
ही बघा, आता आता झोडणी चालू आहे इकडं आमची. मग व्हिडिओ आली नाही ते बरोबर, तो लेट करतो व्हिडिओ.
काय पाहिजे आता आमच्या रानात आता काहीतरी हा आहे.
हे बघा, हा शेतात बघा, हे बघा शेतात, हे बघा, हे हा बघा भात काय केलं.
अरे तुमच्या रानात काहीतरी हा आहे, पण तुमच्या रानात
हा चिखलानी पूर्ण डुकरांनी वाट लावली यार. थोडा शेत करायचा आणि लॉसमध्ये जायचा, काय फायदा. हे बघा, आता खायचा की भाई ता भात धुवायचा, पव्यांसाठी वाटत आहे आता एक पव्यांसाठी भात.
फळ्याला तुम्हाला
हे बघा माती बघा, धुरला बघा, बघा हे पप्पा धुरतायत. हा धुरला बघा किती, हा चिखलच चिखल. पप्पा एक मिनिट हा. हे बघा माती, ही माती, हे बघा माती किती.
हा दाखव, हा दाखव. काय हा तू हा फोटो पाडले काय रे, तू हा फोटो पाडले शेताचा बार आहे.
हा तुम्हाला दाखवतो बस. हा शेतात जाणार जातोय नंतर. हे बघा भाताची बनावट. इकडं मल्ली चालू आहे आमची.
काय का
अरे भरे काय आले
धोरा आलाय बघ, तो बघ विचारतो आई कुठं आई कुठं आहे,
काय काय करते हा?
बाय घरी.
तुझ्या हातात घाला
अरे काय विचारते आई आणायची तिला.
हो आता झोडणं तोडणी चालू आमची ना.
एकनाथला हवी शेता.
हे इकडं आईची मैत्रिणी आमची आई आका, हे इकडे बाबा आहेत. ते माझे हे अशी झोडतात काठीने, हे असं तिकडं जोडून इथं आणून त्याला काठी मारायची.
हा भाताचा डाग दाखव.
भात दाखव ना मला, भात नाही माती दाखवली, माती.
मातीचं काय बोलणार?
काय शेती करायची रे बाबा.
हे बघ कधी काय
हम्म, हे बघा शेती, हे बघा माती बघा, ही बघा माती, हे बघा माती, आणि हे बघा हा ही शेती. काय करायचं हो आता. हा
खा जेवण. माती नसते हा जेव्हा हो मोठा.
बापा आमचे अपंग आहेत, पण बघा मेहनत बघा त्यांची काय. यार, पाय ना. हा.
काय खायला आणलास नाही बा?
नाश्ता टाइम, नाश्ता टाइम आलाय.
काय एकच दे म्हणा, मी आता जेवून पण आलाय.
घ्या. एवढ्या लवकर जेवले? आता काय मोठी लेक आली, जावई आलाय. जावई जेवण म्हणून वाटतं.
तुम्ही नाही जेवल्या वाढून गेला.
का तू तरी नको. हे हे माझ्या सरांनी दिली होती, सरांनी दिली होती बॉक्स.
टाइम किती झाला मग जेवूनच नको येऊ तर परत त्या
हे काय?
हम्म सरांना ते मिठाई दिली.
घामासाठी जाऊ तिथं.
येते जेवली.
भात किती खाणार ना काय किती, एक भाकर इतका भात कदा झाला मग.
आम्ही ज्या वेळेस आज वाढवले ते.
म्हणा हे कुठं व्हिडिओ काढ,
ही विद्या इथे बघा, आता गावावर आली, मुंबईवरून आली ती. ही आता इकडं सध्या काम चालू आहे जोरात इकडं.
व्हिडिओ काढ.
हे खेळते इकडं. हे भाराण्याचं हे काय डॉक्टर किचन बिचन काय सगळं आणले ते? खेळते तू तू झालीस
आम्ही परवा आम्ही सोबत आलो आम्ही पण दीदी मी
कधी मुंबई झालीस तू? होय पप्पा जाते गेला तुझा खाजनात आला का ना अजून?
पप्पा गेले घेऊन.
इकडं भात भात धुंडी चालू आहे बघा. संध्याकाळी भात धुंडी चालू आहे. त्यांचा भात चांगला आहे, आमची पूर्ण माती माती. हो हो खरं. हा आता चाललो काशोकोलला, सीटाचा डाबा आले. हा तर आता मित्रांनो चाललोय काशोकोलला. आपली सीट लिहिलेली आहे, त्याची गाडी सीट आली होती, त्यांचा ते हे आला होता बघा, पॅसेंजरची कलरचा डबा विसरला होता तो. वीस लिटरचा बाईकवर घेऊन चालतो. तर गाडी गेली मुंबईला. आज रात्री गाडी गेली आपली. हे आमचे पायलट समीर, समीर भाई मिलिटरी मॅन. असं घे साल्या पडन. आता काश आता काशोकोलवरून निघालो आम्ही. त्यांचा ते हे दिला डबा दिला तो कलरचा, बारा डबे आणले ते बारा. त्यातला एक राहिला तो वरला ठेवला होता गाडीत, बसा जागा नव्हती म्हणून म्हणजे हात बसून आला होता. हा आता निघालो वरळला. वरळला काय थोडं करतो तिकडं निघतो. आता गणेश नगर गाव आहे, गणेश नगर गाव, गणेश नगर गाव. स्टॉप. हो भगवंता, थांब थांब. चला भगवंताना भेटा आलो. भेटले भगवंता. सध्या गाडीची वाट बघते त्यांच्या अंगणवाडी, अंगणवाडी केंद्र गणेश नगर. काय बोलतो तर मित्रांनो, आता गणेश नगरवरून निघालो, चाललो परत वरळ. आता ते इकडं सीन बघ किती मस्त भारी आहे. हा उतार बघ किती मोठा आहे. मागच्या व्हिडिओ, मागच्या पावसाळ्यात व्हिडिओ दाखवली ना तेव्हा काही ग्रीन पूर्ण हिरवा गार होता, धुका पडला होता. आता ऊन पडलाय. काय गरम गाला भरपूर भरपूर गरम होतं इथं. काय शाम्या, हा बघ किती मोठा उतार आहे. एखाद्या गाडीचा ब्रेक फेल झाला डायरेक्ट मजगाव गाडी थांबायला जाईल.
जंगलात. त्याचा काय ट्रकचा झाला ब्रेक फेल, जाऊन त्या त्यांच्या माझगाव एक झाड आहे मोठा, त्या झाडात जाऊन अडकला होता. थोडी मोठा उतार आहे. आमच्या गाडी स्लो आणतो इथं, भीती वाटतो मोठी गाडी आणायला, तर उतारत तसा येतो आमच्या गावात. तिकडे त्या साईडला दाखवतो गाव, तो डोंगर आहे ना पलीकडं, तिथं आमचं गाव आहे. तिथे बरोबर दिसत नाही बघा, याच्या खाली डोंगराच्या खाली आमचं गाव आहे तिकडे पलीकडे त्या दुसऱ्या डोंगरात. आणि इकडे बघा त्या साईडला मसला, इकडे पलीकडे मसला आहे ते त्या डोंगराच्या इकडं. आणि समोर खाडी ती बघा दिसते समोर खाडी, व्यवस्थित दिसत नाही, थोडं दिसत इकडे. तर मित्रांनो आता खेळायला आलोय बॉक्स टाईप.
जा.
हा आमचा दुसरा ब्लॉगर कोकणी, कोकणी दुसरा ब्लॉगर कोकणी अभिषेक.
काय म्हणताव,
काय म्हणताव, कसा बोलताव,
खेळा या आमच्या इकडं.
खेळाय खेळाय बघा बॉक्स टाईप. आणि मला पहिली बाउंड्री मला भाई फॉर्म मध्ये या.
नंतर मच्छीला जायचं आहे ना, म्हणून आज उन्हात अनात ना आलेत.
हा नाही इथं सगळे आले उभे राहिले.
हाऱ्या लावून आलं तर झटकन वाईट खेळते जातील.
आता जा एक राऊंड झाला आहे, नाही राऊंड नाही आता सुरू केलं, सॉरी. <laughs> बाबास गेली बाउंड्री, दोन बाउंड्री वाहन त्यांनी.
तीन झाल्या, तीन झाल्या.
तर मित्रांनो चाललो बारा ना, चाललो बारा लोक बारा चाललो आम्ही.
आमच्या घरातलं नाही पण दुसऱ्याला चाललो आणि आम्ही
दुसऱ्या दुसऱ्या आणायला चालले हो. आता रस्त्याने चालतेच बायका त्या आणायला, आई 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 पण आहे. चालू दोघा खेळून निघालो इकडून.
आम्ही चाललो आमच्या मित्राच्या मदती करायला.
कसला मित्र कुत्रा आहे तुम्हाला, भांडणा करतो मित्र तो. चाललो तिकडे आता बघा आता शेतातले भार कसे आणतो ते. एकच आणणार, जास्त नाही आणणार, एवढी कॅपॅसिटी नाही आपली.
नाही डांग चढत.
पाऊस पण, पाऊस सुटला इकडं. हे बघा पावसात पावसाचं पूर्ण वातावरण झालं आहे. हे बघा जमा करतात, तिकडे जात नाही तो आमचं शेत नाही इकडे या साईडला जात. हे बघा शेत पूर्ण झालाय हो, पण काय डुकरं बघा लोलन बघ झालं तो वातावरण पूर्ण पावसाळा गेलाय बघा. पाऊस चाललो आम्ही दोघं जण. हे बघा हे असे भारे बांधतात. हे इकडे बरकत, इकडे बरकत, इकडे
हे काय आहे तिथं बरं ते
हे बघा बरकत आहे, पेंड्याचे बांधतात पेंड्याचे.
पेंड्याचे
हे बघा हे बरकत आहेत. हे आता अशा जे झावल्या जमा करून एक भारं बांधतो बघा.
भारे बांधतात.
हे बघा असे जमा करतात पहिले भारा भारा कापून एक ठेवतात एक साईडला, आता बांधतायत. आलो हे बघा असा भारा बांधतात. हे बघा जमा करून ठेवले हे. आता एकत्र करून तो एक, आता हे दोन एकत्र करून भारा होईल एक, दोन तीन एकत्र करून. थांबे पप्पे, ही दुसरी खलाटी आहे. हा तिकडे खला तिकडे झाले हे आहेत भारा जमा करतात अजून शाम्याचा. पाऊस येतो पाऊस. गाड्या आणली इथं इथं जमा करते ते, धावल्या जमा करते. तुम्ही नाही आणला बरं या का चिंध्या आणल्या वाटतं आहेत ना. काय गरज ते बघा, आवाज बघा खटाखटा येते, फटाफट आवाज येते, डेंजर एकदम. काय माणसाने शेती करायची हो. हा ह्या अशी शेतामध्ये पाऊस जर पडला कापणी कापल्यानंतर तर काय व्हायचं आणि काय नाही. काय शेतकरी करेल बिचारा. काय भाई ते मुंबईत परवडतं मग.
नुकसान सगळं नुकसान शेतकऱ्याचं.
मग आता हे बघा पाऊस बघा बघा किती उठलाय तो बघा पाऊस, पूर्ण पाऊस उठला बघा. हे बघा आवाज येतो बघा, गरजतोय तो. आमच्या आमच्या शेताची पूर्ण वाट लावून टाकली पावसाने, पूर्ण चिखल भाई. बघ आज झोडला तो, म्हणून बोललो आई शेत नको करू, बेकार वाटतो रे. आणि पप्पा त्यामध्ये अपंग भाई, काय करशील, ते पण बिचारे झोडतेत. <laughs> अशी परिस्थिती आहे शेताची.
आवाज दे आणला.
बघू आता पाऊस पाऊस आलाय आणि यांची धांदल बघ काय नवीन. याने यांना माहिती होता पाऊस पडणार म्हणून यांना मेंटच घेऊन येते. सिमेंट आणलं, सिमेंट किती बनवत हा नक्की तुमचे आहेत ना? मग तुम्हाला माहिती नाही? तुम्हाला माहिती होतं पाऊस येणार म्हणून? तुम्हाला माहिती होतं?
अरे नाही, हा दादाने आणलं तर दादा बोलतो, बघ जा आणलाय तर येईल पाऊस बघ ह्याच्यात.
हा बा हा आणखी तिकडे फिरतोय, आणखी तिकडे फिरतोय बघा.
नाही तो हराम काय त्या मावशीचं
कोणाचं त्यांना माहिती होतं ना पाऊस पडणार आहे.
चावीने.
ए कोण येणार
कट कर कट कर याला.
काय बाय परत बघायला
भार आणताना दे ना,
काय म्हणते बारा मग आणा ना,
आणतोय ना, उभा राहा इथं. बोला आमच्या गावचे शेतकरी कसे काम करतात, पाऊस येतोय म्हणून.
मग तुम्ही या फक्त. हा काय करणार आहे पावसाचा शेतकरी? आमच्या त्या भातात आहे ना पूर्ण चिखल, मग तेच तर काय खाणार.
काय करणार, खाणार काय, खाणार काय?
इकडे बघा यांची मजा काय आली, सिमेंटच्या कोणी लपवते. हे बघा इकडे भाला आणते बघा इकडून.
पावसामुळं शेतकऱ्यांची तारांबळ.
अरे बापरे, तर मित्रांनो बघितलं काय हे आता पाऊस वाट लावणार पाऊस. काय शेती करणार हो गावाला? शेती केली तरी अशी दुर्दशा शेतीची होते. गावाला माणसं अशी कमी असतात ज्यांना शेतीची आवड राहते, ती माणसं गावी आहेत. पण शेती केल्यानंतर त्याचं उत्पन्न काय? झिरो. काय भैया अल्प्या? आणि हे पाऊस बघा, आजची तारीख किती आहे? हे एकोणीस तारीख का वीस? एकवीस आहे. मी पाठी वाटतं एकवीस तारीख आजची. हे काय तू काय बिया भासतोस की काय? तू बिया भासतोस काय?
कोंबडी उलपडते कोंबडी.
<laughs> काय बोलणार आता शेतीची बाबा, शेती शेती. तर जातो घरी. पाऊस पण येतो वाटतो, येत आता. तर जातो चहा वगैरे पितो, परत जातो दुसरा दुसरीकडे जायचं आहे. भारा नाही गेलो होतो, पण भारा काय आला ती लोक भेटलीच नाही, कुठं दिसलीच नाही. मग वाचला भारा, दमलो असतो. <laughs> वाचलो वाचलो, भेटली नाही, शेत नाही भेटला तो. नाही तर डोक्यावर होता एकशे एक हंड्रेड पर्सेंट डोक्यावर दोन तीन भारा असते. दोन दोन तीन नाही, हां तीन नाही, दोन दोन, फक्त दोन, ह्याच्यावरती नाही. कॅपॅसिटी नाही ती. ह्याला नेली बरोबर. हा बकरा भेटला भेटलेला बरोबर आज. विजय केस गेले डोक्यावरती गेलेत, कान्या डोक्यावर काने टुकल्या टुकल्या असेल त्याच्या. वजन आहे, हा वजन तर असं भाई वीस एक नाही, पंधरा पंधरा किलो असेल. बघा आमचा एक्सप्रेस हायवे टाकीवरचा. नाही आता इकडं इकडून धावपळ झाली बघा यांची, पेंडा धावपळ झाली यांची पण. या सरपंच बाई इकडे आहेत, धावपळ झाली यांची. शर्ट बघा ते बहीण शर्ट.
मग
हा इकडं आपण आता का काल मुंबईशी आलाय, बाहेर नाही आला, रविवारी आलाय तो.
अरे चला पेंड घे मग माझ्या पेंड घे.
चुबाई काय कुठं दमलाय बिचारा तो, काय करत भारा दमलो, मी पण दमलो भारा आणून आणून.
गाव आहेच भार आणला त्या पोरांना म्हणलं का पाणी मग घालू नको.
कोणाला
ते कांदा येत होतं ते
नाही जाऊ जा जातो आता. क्या करे तू? परत कर परत कर परत कर परत कर
परत काय असं खूप.
परत कर. अच्छा गावात अरे तू तर मोठा भैया फायरमॅन आहेस तू, फायरमॅन.
जावई तुझा
पप्पा दारू पिते का नाही?
जा जावई जावई ना तुझा
हे चल, हे पप्पा दारू पिते का नाही? पप्पा दारू पित नाही ना? हा दारू प्यायचे नाही बोलायचं. हा <laughs>
पोरगी हवी ना तुला त्याची.
तर मित्रांनो बघा, हे आता पाऊस पण जाम उठला ना, त्यामुळे आता सध्या शिवा यांची धाव धावपळ झाले. पेंड्या ठेवले पाठीमागं, त्यात आतली घरात घेते. काय करणार शेवटी. ही आपली धुळ्याला होती, ट्रेनिंगसाठी गेली होती. किती दिवस होती?
दीड महिना.
दीड महिना. बाई, कोणती ट्रेनिंग तुझी? होमगार्डची ना?
पोलीस भरती, पोलीस लोकांची असेल.
आला पाऊस, आला पाऊस, आला पाऊस आला बघा, टिंबाला आला. हा बघा आला पाऊस, पाऊस पाऊस आला भाई. तुला काय घरात कलर मारतेस? धावपळ झाली बघा, धावपळ झाली पेंड्या त्यांची. हा बॅटरी काय पा पाऊस येतोय, पावसाने घोटाळा केला बरोबर. आता परत जास्तच पाऊस आलाय, त्यामुळं हे ताडपत्रे हाणताना इथं. तर ए बघ पाऊस आलाच, पाऊस वाढला नाही काय गेलेलू, पाऊस वाढला. हे बघ, हे बघ काम काम करते, दाखवते आपल्याला ती मुंबई आली म्हणून, म्हणून तर बोलतो तुला. माझ्या कशी असेल आज दाखवते ती आई, तिच्या आईला दाखवते मी आज, मम्मी आई किती काम करते म्हणून. असं सा असं सासरवड्या काम कर ना. ए नीतू, ए नीता, अशी सासूकडे पण काम कर, सासरवाडे तुझ्या, तुला माहिती आहे दिसतेस. काय ग सरपंच बाई, अजून मोठा मेंटा आणायचा. पाऊस वाढला हो, वास बघ किती मस्त आला मातीचा, मस्त वास आला मातीचा, जबरदस्त वातीचा, मातीचा वास लय भारी आला. पाऊस पडला ना तर तेव्हा आपण बरोबर दिसतोय. ए मुंबईकर, ए नालासोपारा विरार, ए नालासोपारा विरार, भारा येतो का? भारा येतोस? ए फादिया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? शेतीचा भारे वगैरे आणवते, पण काय पावसाने पण वाट लावून टाकला. अजून पाऊस चालू आहे, आता थोडा थांबला आहे, म्हणजे हे बघा थोडा थांबला आहे पाऊस. आता वाजले सव्वा पाच, आई पण गेली शेतावर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि चॅनलवर नवीन असाल तो प तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू असाच एका पुन्हा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला बाय बाय.